भटवाडी परिसरात मोबाईलला नेटवर्क नसल्यामुळे ग्रामस्थांची होत आहे गैरसोय. लाईव्ह महाराष्ट्र नाईनचे प्रतिनिधी शशिकांत पाटील यांनी घेतलेला हा खास आढावा.
नमस्कार, आम्ही सर्वजण इथं उपस्थित तांब्याचीवाडी ग्रामस्थ. तर आमची प्रशासनाला आणि एक विनंती आहे, आपण अ, माझ्या मागे बघत असाल, हा B S N L tower आपला गेल्या वर्षभरापूर्वीच ज्याचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु आज अ, नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे आणि मला वाटतं मागच्या ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये हा टॉवर बांधून त्याचं बांधकाम पूर्ण झालं. त्याच्यानंतर एप्रिल मेच्या दरम्यान काहीतरी त्याची एक प्रॅक्टिस किंवा जे काय ट्रायल म्हणून होती, ती सात आठ दिवसाची ट्रायल त्यांनी या ठिकाणी घेतलेली होती. त्यावेळी पूर्ण समस्त या तांब्याच्यावाडी गावभागात पूर्णपणे त्याला नेटवर्क दिसत होतं. आपल्याला बी एस एन एलला पूर्णपणे नेट येत होता, प्रत्येकाला नेटवर्क होतं. त्यामुळे आम्हाला जे अ, बाहेरगावी आमचे भाऊ किंवा आम्ही नोकरीनिमित्त वगैरे असत आहे, त्या सर्वांना आम्हाला इथं संपर्क करण्यासाठी, आमची गावातील जी माणसं असतील त्यांना सर्वांशी संपर्क करण्यासाठी आम्हाला सोपं जात होतं. परंतु आता त्याच्यानंतर आठ दिवस फक्त ते नेटवर्क राहिलं, त्याच्यानंतर पुन्हा ते टॉवर पूर्णपणे बंद आहे. तर प्रशासनाला एक विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर तो टॉवर सुरू करावा, जेणेकरून अडीअडचणीला आम्हाला जे काही प्रॉब्लेम येतात, अ, काहीतरी मेडिकल इमर्जन्सी असेल किंवा आणि अनेक प्रॉब्लेम्स असतात ज्यामुळे संपर्क करायला आम्हाला थोडासा उशीर होतो आहे, तर ते सोपं जाईल या दृष्टिकोनातून प्रशासनानं सर्व अ, राजकीय नेते वगैरे असतील तर त्यांनी सर्वांनी लक्ष घालून लवकरात लवकर तो टॉवर सुरू करावा, अशी माझी प्रशासनाकडं आणि व महाराष्ट्र सरकारकडे विनंती आहे. जेणेकरून अ, इथला प्रत्येक अ, तरुण असेल किंवा शाळेतील मुलं वगैरे असतील, विद्यार्थी असतील, त्यांचं जे काही नुकसान होत आहे, नेट अभावी असेल किंवा त्यांना ऑनलाईन वगैरे जे काय आज अ, शहरातल्या ठिकाणी जे मुलांना अ, चांगलं शैक्षणिक अ, फायदा त्याचा होतो आहे, तो गावातील लोकांनाही, ग्रामीण भागातील अ, मुलांनाही त्याचा फायदा व्हावा, यासाठी आमची तेवढी एक कळकळीची विनंती आहे की जशी लाईट आम्हाला थोडी उशिराच मिळालेली आहे, तसे ही सुद्धा लवकरात लवकर सुरू होऊन त्याचा फायदा आमच्या ग्रामीण लोकांना पण मिळावा. धन्यवाद.